मार्गशीर्ष महिन्यातला हा पहिला गुरुवार, पहिल्या गुरुवारच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. माझी पूजा झाली आहे. सगळ्या सुवासिनी हा व्रत करतात, नेमाने धर्माने ह्याचं पालन करतात आणि सगळ्या सुवासिनी करतात. तसंच मी पण हा व्रत केला आहे आणि माझी पूजा झालेली आहे. इथं कहाणी पण वाचून झाली आहे. माझी आरती राहिली आहे. आता आरती करून मी नैवेद्य दाखवणार देवीला आणि त्याच्यानंतर मी उपवास सोडणार. माझी पूजा ही अशी झाली आहे. तुमची कशी झाली आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
पूजा झाली ते पण मला.
आणि नैवेद्याला केली भाकरी, वांग्याची भाजी. हो बाळा, हा छान बनवले दीदीनी. शाळेत काय बनवले बाळा ते?
ते काय नाही.
क्लॅरिटी दिसत नाही मोबाईलची. हे शाळेत बनवलं, हे शाळेत शिकवलं आज?
शिकवलं नाही, मीच बनवलं असंच.
छान असंच काहीतरी करत बसायचं भांडणं सोडून. वांग्याची भाजी, भाकरी आणि भात झालेला आहे माझा.
पप्पा आणखी लय भारी बनवलं.
इथं स्वयंपाक झाला आहे माझा आणि मी आता देवीला नैवेद्य दाखवते. नैवेद्य कसा दाखवतात हे पण मला कमेंटमध्ये सांगा. मी असा नैवेद्य दाखवते, तुम्ही कसा दाखवता हे पण सांगा. स्वरा मधात मधात करते नुसतं. सांडलं पाणी पण. आणि शेवटी बघा माझी पूजा कशी झाली.